शिक्षण मंत्री पालकांना न्याय द्या, पालकांना शिक्षण मंत्री.
Diva S M G विद्या एस एम जी विद्यालय येथे आम्ही सकाळपासून आज अकरा वाजल्यापासून बसलो आहोत, तरी प्रशासनाने अजून जबाबदारी घेतलेली नाही आहे किंवा त्यांचं काही आश्वासन आलं नाही आहे. मागच्या मागच्या महिन्या मागच्या महिन्यापर्यंत आम्ही तीन वेळा आपो आंदोलन करूनही झालेली आहे आणि ह्या प्रशासनाने स्वप्नील गायकर या संचालकांनी खोटी आश्वासने दिली आहेत, ते अजूनही अंमलात आणलेली नाही. मॅकमेलन हा पब्लिकेशनचा विषय होता, त्यांनी सांगितलं की आम्ही हे पब्लिकेशन बंद करू आणि पंधरा टक्के फी कमी करू, ते अजूनही त्यांनी अंमलात आणलं नाही आहे. त्यामुळे आम्ही आज रात्र इकडे काढणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शाळा सोडणार नाही आहे. त्याच्यामुळे संचालकांनी याची जबाबदारी घ्यावी. आणि त्यांनी सात वाजता आम्हाला फोन करून सांगितले की तुम्ही जर शाळा सोडली नाही तर आम्ही पोलिसांच्या माध्यमातून तुम्हाला अटक करण्यात येईल आणि पोलिसही त्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला इथे येऊन नोटीस देण्यात आलेली आहे. ही पाहू शकता आपण. फक्त सामान्य माणसाला आणि प्रशा यांनाच वेठीस धरतात आहे का? बाकी या प्रशासनाला कोणीच जाब विचारणार नाही आहे का? आम्ही आमच्या मुलांसाठी आणि हक्कासाठी लढत राहणार आणि शेवटपर्यंत लढत राहणार जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. शिक्षण मंत्री तुम्ही जागे व्हा, जर तुम्हाला जाग येत नसेल तर आम्ही याच्या पुढची पुढची जबाबदारी तुमची.
शिक्षण मंत्री.